अडचणींना तोंड देत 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 एखादा माणूस किंवा एखादी व्यक्ती आहे ना खूप काही करून जाते, पण ते अडचणींना धरून बसत नाही. अडचणींना धरून बसलं की मार्ग मिळत नाहीत आणि मार्ग मिळाले नाही की नैराश्य येतं, कुठेतरी आपल्याला वाटतं की जीव द्यावा, असे अनेक विचार आणि नको त्या विचारांनी मन भांबावलेलं असतं. तर अशा विचारांचा जर आपल्याला बिमोड करायचा असेल ना तर माझा हा व्हिडिओ मात्र नक्की पहा आणि शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, मी Anjali Nakshatra माझ्या Mysticcal Erra या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनोमन स्वागत करते. आत्तापर्यंत मी कधी माझी पूर्ण ओळख दिली नव्हती, पण मी आहे ऑकल्ट एक्सपर्ट. तर बरेच जणांना हे माहीत नाही आहे की ऑकल्ट म्हणजे काय. तर ऑकल्ट म्हणजे न्युमरोलॉजी, वास्तू, टॅरोट, रेकी ग्रँडमास्टर आहे मी. परत मी क्रिस्टल हिलिंग करते, क्रिस्टल थेरपीज देते, ऑरा स्कॅनर करते, म्हणजे अशा अनेक साठ मोडॅलिटी मी करते. त्यामध्ये रमलशास्त्र आहे, ॲस्ट्रॉलॉजी आहे, त्या व्यतिरिक्त स्पेल कास्टिंग आहे, अशा अनेक मोडॅलिटी मी करते आणि माझे खूप सारे असे खूप हॅपी हॅपी क्लायंट्स पण आहेत. तर ही झाली माझी जुजबी ओळख. खूप अगदी ओळख द्यायची म्हणजे मला एक व्हिडिओ बनवावा लागेल. सो आत्तापुरती ही ओळख मला वाटतं पर्याप्त आहे. तर मंडळी, जसं मी सांगितलं सुरुवातीलाच की अनेक अडचणींमधनं आपण मार्ग काढत असतो आणि मार्ग तीच लोकं काढत असतात की ज्यांच्या पुढे ना सतत उमेद असते, म्हणजे ते निराशा घेऊन बसत नाहीत, ते कायम काहीतरी वेगळं करण्याचा विचार करत असतात. आणि हा व्हिडिओ खास त्या लोकांसाठी आहे आणि अशा लोकांसाठी पण आहे जे नैराश्या, दुःख, प्रॉब्लेम्स याला धरून बसतात. अगदी आत्ता पाहाल तुम्ही तर ऑगस्टमध्ये अमावस्या येते आणि ती आहे पिठोरी अमावस्या. जर तुम्हाला वाटते की प्रत्येक अडचणींमधनं बाहेर पडायचं आहे ना, तर ही अमावस्या तुम्हाला खूप छान मार्ग देईल. या अमावस्येला काही छोट्या छोट्या प्रोसेस करायच्या आहेत, पण त्या खूप सुंदर प्रोसेस मी तुम्हाला सांगणार आहे. त्या मात्र तुम्ही केलात तर तुमचं आयुष्यामध्ये इतका सुंदर बदल होणार आहे, सकारात्मकता तुमच्या आयुष्यामध्ये नांदायला लागेल. अशा अनेक गोष्टींसाठी तुम्ही वेगवेगळ्या का काळजींमध्ये घेरलेले जर असाल तर त्या काळजी तुमच्या हळूहळू कुठेतरी नेस्तनाबूत व्हायला लागतील. तर मंडळी, या पिठोरी अमावस्येला आपल्याला काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्ही आधी हे लिहून ठेवा की तुमचे चॅलेंजेस काय आहे. आता मी चॅलेंजेस यासाठी सांगते कारण चॅलेंजेस म्हणजे प्रॉब्लेम्स. मी त्याला प्रॉब्लेम नाही म्हणत, मी त्याला चॅलेंजेस म्हणते. तुमचे चॅलेंजेस काय आहेत, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला कुठला चॅलेंज मोठा वाटतो. आता काही जणांसाठी हा चॅलेंज पण खूप मोठा असतो की बघा ना, माझी मुलं बाळं असून मी एकटीच घरात आहे, हे चॅलेंज पण एखाद्याला मोठं वाटतं. काही जणांना हे चॅलेंज पण मोठं वाटतं की आम्ही दोघं नवरा बायको एकटे घरात आहोत आणि आमची सगळी मुलं बाहेर आहेत, पण ती तुमची इच्छा होती म्हणून ती मुलं बाहेर आहेत, हे चॅलेंजही एखाद्याला मोठं वाटू शकतं. त्यामुळे आहे ना, मुळात आपल्या चॅलेंजची व्याख्या काय आहे, आपण छोट्या गोष्टी आहेत त्याला चॅलेंज समजतो की खरंच आयुष्यामध्ये मोठमोठ्या गोष्टी आहेत ज्याला आपण चॅलेंज समजतो. तर मुळात आपले चॅलेंज काय आहे ना, ते तुम्ही एका वहीवर किंवा एका पेजवर लिहा, वहीतल्या एका पेजवर लिहा, जेणेकरून तुम्हालाही कळेल, लिहिल्यानंतर तुम्हाला आयडिया येईल की खरंच हे चॅलेंज माझ्यासाठी मोठं आहे का, की उगाच मी ह्याला एक्झागरेट करते किंवा उगाच मी ह्या छोट्या गोष्टीला मोठं करते, हे तुमचं तुम्हाला कळेल.
आणि वास्तविक पाहताना खूप जणांचे प्रॉब्लेम खरंच काही नसतात, पण त्या प्रॉब्लेमला बोलून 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 सतत सतत लोकांना सांगून सांगून त्यांनी ते मोठं केलेलं असतं. कारण आपण जेव्हा आपला प्रॉब्लेम आपल्यापुरता असतो ना तोपर्यंत तो एकाचा असतो, आणि जेव्हा तो प्रॉब्लेम आपण प्रत्येकाला सांगत सुटतो ना तेव्हा तो अनेक जणांचा होतो. अनेक जणांचा झाल्यानंतर काय होतं, ती एनर्जी तुम्हाला कनेक्ट होते आणि ते प्रॉब्लेम तुमचे वाढतात, मल्टिप्लाय होतात. तुमचे प्रॉब्लेम कमी होत नाही कुणाला सांगून, मन हलकं होतं पण प्रॉब्लेम्स कमी होत नाहीत. त्यामुळे तुम्हाला काय करायचं याच्यापुढे सगळ्यात पहिला नियम आहे, प्रॉब्लेम कधीही कुणाला सांगायचे नाहीत. कारण ती व्यक्ती तुमच्या तुमचं ऐकून तिसऱ्याला सांगते, म्हणजे तुमचे प्रॉब्लेम मल्टिपल व्हायला लागतात. आलं लक्षात? सोल्युशन्स मिळत नाहीत. तर त्यामुळे तुम्ही प्रॉब्लेमवर कोणाशी चर्चा करण्यापेक्षा ना सोल्युशनवर चर्चा करा. आता सपोज एकदम मी छोटासा प्रॉब्लेम तुम्हाला सांगते की माझ्याकडे पैसाच टिकत नाही. हा जो छोटा हा प्रॉब्लेम आहे, टिकत नाही. पैसा टिकवणं हे रॉकेट सायन्स आहे का? नाही, पण अननेसेसरी खर्च येतात म्हणून पैसा आपला जातो. तर पैसा टिकत नाही हे जेव्हा तुम्ही एखाद्याला सांगता ना तेव्हा ती व्यक्ती आहे ना तिसरीला सांगते, अगं बघ ना ती म्हणत होती तिच्याकडे पैसाच टिकत नाही. म्हणजे ब्रह्मांडामध्ये तुम्ही काय मेसेज टाकता की पैसाच टिकत नाही. आलं लक्षात? माझी करिअर ग्रोथच होत नाही. म्हणजे हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण त्या तुम्ही सांगून मल्टिप्लाय केलेल्या असतात आणि तुम्ही त्याच्यामध्येच अडकून राहता. कारण ती रडायची सवय लागलेली असते आपल्याला. आपल्याला वाटतं आपले प्रॉब्लेम सांगितले की समोरचा दोन शब्द बोलेल, मग त्याने आपल्याला मॉरल सपोर्ट मिळेल, पाठीवर हात फिरवेल, मग त्याने आपल्याला थोडा आधार मिळेल. असं काही नसतं, असं काही होत नाही. आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स हे आपले आपल्यालाच फेस करायचे असतात आणि आपण स्वतःच आप-, खंबीरपणे आपल्या पाठीशी उभं राहायला पाहिजे. इतरांची कुणाचीही दया माया घेऊ नका, कारण जर तुम्ही स्वतःमध्ये खंबीर नसाल ना तर तुमची दया कोणीच करू शकणार नाही. युनिव्हर्स सांगतं की जर तुम्ही तुमची मदत करू शकत नाही तर दुनियेत तुमची कोणीच मदत करू शकत नाही, देव पण नाही करणार. तर तेव्हा तुम्ही सजग राहा, तुम्हाला स्वतःची मदत घ्यायची आहे. त्यामुळे तुम्ही ठरवून ठेवा की मी माझ्यामध्ये खंबीर आहे, मी माझे सगळे चॅलेंजेस स्वतः ॲक्सेप्ट पण करते आणि ते चॅलेंज स्वीकारून मी त्याच्यातनं मार्ग पण काढेन आणि मी यश मिळवून दाखवेन. ह्या गोष्टी आहेत ना, ह्या स्वतःला सांगायच्या असतात, जनतेला नाही, लोकाला नाही. कळलं? तर तेव्हा आता एक लक्षात घ्या, पिठोरी अमावस्या येते आहे आणि मी सांगितलेला नियम लक्षात ठेवा. प्रॉब्लेम काही आणि आपले आनंदाचे क्षण, सुखाचे क्षण, आपली धन दौलत, आपला सक्सेस कधीच कुणाला सांगायचा नाही. तुम्ही तुमच्यामध्ये खंबीर असाल ना तर लोकांना आपोआप दिसतं, तुम्ही सांगायची गरज नाही. आणि कोणी काही विचारलं तर एवढंच सांगायचं की बस स्वामी कृपा आहे, कसे आहात, स्वामी कृपा आहे, that's it. आलं लक्षात? काही जणांना सवय असते, आज कशी काय गरिबांची आठवण आली, हा शब्द सगळ्यात घाणेरडा शब्द आहे. आज कशी काय गरिबांची आठवण आली असं म्हणा ना, आज कशी काय श्रीमंतांची आठवण आली. गरीब कशाला स्वतःला संबोधून घेता तुम्ही? आज कशी काय श्रीमंतांची आठवण आली हे म्हणा ना तुम्ही. आलं लक्षात? तुम्ही जर पाहिलं असेल ना तर कुठल्याही श्रीमंत व्यक्तीला पहा, त्याला विचारलं ना कसे आहात, बस आहे कृपा आहे, ते असे उत्तरं देतात. अगदी अंबानीलाही जरी विचारलं ना की सर कैसे हो आप, बस आपकी कृपा है. ते लोक कधी म्हणणार ना, अरे एकदम फर्स्ट क्लास मस्त, अभी हमको क्या चाहिए, हमारे क्या प्रॉब्लेम्स है, हे कधीच म्हणणार नाहीत. ते. ते सगळं स्वत स्पष्ट सांगणार की बस आपकी दया है, आपकी कृपा है. आलं लक्षात? सो तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्या की कुठलीही गोष्ट आपल्या आपली आपली पर्सनल कधीही कुणाला चर्चेत, कितीही खास मैत्रीण असू दे, कितीही खास कोणी असू दे, आपला नवरा आपण आपल्या जोडीदाराशी बोलावा आणि त्याच्याशी बोल बोलण्यासारखा जो जोडीदार नसेल तर नाही बोलावा. तर मंडळी, अशा सगळ्या प्रॉब्लेम्समधनं तुम्ही जाताय, म्हणजे प्रॉब्लेम्स प्रॉब्लेम्स म्हणजे चॅलेंजेस, चॅलेंजेसमधनं जाताय, तर त्याच्यामध्ये चॅलेंजेस तुमचे काय आहेत ते तुम्हाला लिहायचे आहेत. आणि मी जो प्रोसेस सांगणार आहे, मी जो तोडगा देणार आहे ना, हा तुम्हाला प्रत्येक चॅलेंजसाठी तुम्ही उपयोगात आणू शकता. सर्वात प्रथम जी अमावस्या येते आहे, या अमावस्येला, आणि जरुरी नाही याच अमावस्येला, तुम्ही हा जो मी देते ती प्रोसेस तुम्ही प्रत्येक अमावस्येला करू शकता. प्रत्येक अमावस्येला सर्वात प्रथम पिठाचे पाच दिवे बनवायचे. त्याच्यामध्ये म्हणजे आपली कापसाची जी वात असते ना, उभी वात असेल अशी गोळा केलेली किंवा अशी लांब वात असेल तशी, तर जी कुठलीही वात तुमच्याकडे असेल ना, तर ती आपलं राईचं तेल घ्यायचं आहे, राईचं तेल त्याच्यामध्ये टाकायचं त्या दिव्यांमध्ये आणि त्याच्यावर ती वात ठेवायची आहे. वात दोन घ्या, एक घ्या, आता वात किती घ्यायची हे प्रश्न मला करू नका. आणि आपलं खायचं जे पान असतं, विड्याचं पान, ठीक आहे, ते पान पण ठेवायचे, पाच पानं ठेवायचे. आणि पिंपळाच्या झाडाखाली, लक्षात घ्या, पिंपळाच्या झाडाखाली काळे तीळ पण थोडे वाटीत न्यायचे. पिंपळाच्या झाडाखाली ते पाच दिवे तयार करायचे, तिथे जाऊन तयार करायचे, घरी तयार करायचे नाहीत. पिंपळाच्या झाडाखाली जाऊन पाच दिवे तयार करायचे. आपलं जे विड्याचं पान आहे ते खाली ठेवायचं आणि त्याच्यावर दिवा ठेवायचा. दिव्याचं वातीचं तोंड आहे ते झाडाकडे हवे आणि त्या तेलामध्ये आपल्याला थोडे काळे तीळ टाकायचे आहेत, बरोबर. आणि तसेच थोडे काळे तीळ आपल्याला त्या पानावर पण आपण जे खाली ठेवले दिव्याच्या त्याच्यावर टाकायचे आहेत. पाच दिवे असे तुम्ही तयार करायचे, पाच दिवे. आणि पाच दिवे पेटवण्याच्या आधी तिथे पिंपळाला एक लक्षात घ्या, पिंपळाला अश्वत्थ अश्वत्थ म्हटलेलं आहे, ठीक आहे. अश्वत्थ म्हणजे काय आहे की पिंपळावर बारापर्यंत देवांचा वास असतो, त्यानंतर यक्षांचा वास असतो. पिंपळ हे खूप वेगवेगळ्या कारणांसाठी तिथे पूजा केल्या जातात, पण आपली जी पूजा आहे ना, आपल्या आयुष्यातले चॅलेंजेस आपल्याला क्लिअर करण्यासाठी आपण ही प्रोसेस करतोय. तर हे जे पाच दिवे आहेत ते तिथे तुम्ही जळवण्याच्या आधी तिथे उभं राहायचं, पिंपळाला प्रथम नमस्कार करायचा, आपला परमपिता परमेश्वराला प्रथम नमस्कार करायचा आणि त्याच्यानंतर युनिव्हर्सला पण आपल्याला कायम आवाहन करायचं, कारण तुम्हाला प्रत्येक वेळी मदत युनिव्हर्स करतं, कुठलाही देव येत नाही. देवांनी त्यासाठीच आपल्याला युनिव्हर्स दिलेले आहेत, गणदेव दिलेले आहेत, गुरु दिलेले आहेत, हे सगळे त्यासाठी आहेत, देवदूत दिलेले आहेत, हे सगळे त्यासाठी आहेत. तर आपले देवदूत, आपले जे काही आप्त आहेत, आपले जे आपले भले विचार करणारे शुभचिंतक आहेत ना, त्यांनाही स्मरण करायचं आणि सांगायचं की माझ्या आयुष्यामध्ये जे काही जे काही हा लक्षात घ्या, नीट ऐका, जे काही चॅलेंजेस आहेत माझ्या आयुष्यामध्ये, जे काही अशा गोष्टी आहेत की ज्या माझ्या कुठेतरी आयुष्याला पूर्णविराम लावत आहेत आणि माझी प्रगती कुठेतरी पुढे जात नाही आहे, कळलं? शब्द पण बघा कसे बोलायचे. प्रगती थांबली आहे नाही बोलायचं आहे. माझी जी प्रगती आहे माझ्या आयुष्याची, माझी नात्याची, माझी करिअरची, प्रत्येक गोष्टींची, माझ्या मुलाबाळांची जी काही प्रगती आहे ना ती पुढे जायला पाहिजे. त्यासाठी मी हे पाच दिवे इथे लावत आहे आणि ते पुढे नक्की जातील, प्रगती होईल आणि सुख समाधान आम्हाला मिळेल. त्यासाठी मी हे दिवे लावत आहे. आमच्या पितरांचे आशीर्वाद आम्हाला आहेत, आमच्या गणदेवतांचे, आमच्या देवतांचे, आमच्या आप्तस्वकीयांचे, आमच्या कुलदेवांचे आशीर्वाद आम्हाला आहेत. हे पिंपळा तूही आम्हाला आशीर्वाद दे. तुझ्यावर असलेल्या सर्व त्या अनेक चमत्कारिक चमत्कारिक आत्म्यांचा मला आशीर्वाद मिळू देत आणि सकारात्मकता माझ्या आयुष्यामध्ये नांदायला लागू देत अशी प्रार्थना करायची आणि मग ते दिवे तुम्हाला तिथे पेटवायचे आहेत. दिवे पेटले की नमस्कार पुन्हा दिव्यांना करायचा, कारण तुम्ही तिथे अग्नितत्व निर्माण केलेलं आहे. अग्नितत्वाला नमस्कार करायचा. हे अग्नी तुझ्या साक्षीने मी जी काही प्रार्थना केलेली आहे, बरोबर, ती तू परि परिपूर्णत्वास नेशील अशी मला खात्री आहे, किंवा ती तू माझी जी इच्छा मी इथे सांगितलेली आहे ती तू पूर्ण करशील अशी मला खात्री आहे. त्यासाठी तुलाही कोटी कोटी नमन आणि कोटी कोटी धन्यवाद म्हणायचा आहे आणि नमस्कार करायचा आणि डायरेक्ट घरी यायचं आहे, मागे वळून न पाहता, कुणाशीही न बोलता. हा इतका गुप्त असा तोडगा मी तुम्हाला आज दिलेला आहे ना, हा तोडगा तुम्ही दर अमावस्येला जर केलात पाच दिव्यांचा ना, तर तुम्हाला कळेल की चार दिशा असतात, चार दिशा असतात, लक्षात घ्या. आपल्या आजूबाजूला, समोर, मागे आणि दोन्ही हातांच्या साईडने अशा चार दिशा असतात. पण पाचवी दिशा आपण तयार केली आहे जी आहे डायरेक्ट ब्रह्मांडाची. ती ब्रह्मांडातनं येणारी जी दिशा आहे ती तुमच्यासाठी इतके सुंदर मार्ग ओपन करेल ना. अशा पाच दिशा तुम्ही ओपन करताय, त्यामुळे हा इतका सुंदर तोडगा मी दिलेला आहे. हा दर पौर्णिमा, दर अमावस्येलाही तुम्ही करू शकता. हा तोडगा केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये इतकं सगळं सुंदर सुंदर व्हायला लागेल. आणखीन एक दुसरा मी तुम्हाला प्रोसेस सांगणार आहे की ही प्रोसेस तुम्ही अमावस्येला करतच आहात, पण अमावस्या उलटून गेली म्हणजे अमावस्या संपते जो दिवस असतो त्याला म्हणतात फो न्यू मून. न्यू मून म्हणतात त्याला, म्हणजे नवीन चंद्र उगवला. अमावस्या गेली, काळोखी रात्र गेली, आता न्यू मून म्हणजे नवीन चंद्र आला. तर त्या न्यू मूनच्या दिवसापासून रोज एकवीस दिवस, रोज एकवीस दिवस आपली पिवळी कलरची जी मेणबत्ती असते, ठीक आहे, ही जर तुम्हाला करिअर ग्रोथ हवी असेल तर करिअर ग्रोथसाठी लक्षात घ्या, करिअर ग्रोथसाठी, आणि जर तुमची कामं अडत असतील तर त्यासाठी, अशा गोष्टींसाठी तुम्ही पिवळी मेणबत्ती आहे ती साऊथ म्हणजे दक्षिणेच्या दिशेला रोज एकवीस दिवस तुम्हाला पेटवायची आहे, रोज एकवीस दिवस. आणि ती पेटवण्याच्या आधी तिला जेव्हा तुम्ही एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटवर ती चिकटवायची, त्याच्यावर तीन थेंब तुम्हाला लॅव्हेंडर ऑइल किंवा कापराचं ऑइल टाकायचं आहे, तीन थेंब फक्त. आणि ऑइल टाकताना मनामध्ये जी इच्छा आहे सकारात्मकरित्या ती तिथे बोलायची आहे आणि मग पेटवायची आहे. आणि एकवीस दिवस ही रोज एकाच वेळी, म्हणजे असं नाही आहे पण संध्याकाळी करायचं आहे, वेळ सांभाळायची गरज नाही, पण रोज संध्याकाळीच हे करायचं आहे.
ठीक आहे. ज्यांच्या नात्यात प्रॉब्लेम आहे किंवा काही असं होतंय तुम्हाला, तर त्यांनी न्यू मूनला काय करावं, पिंक कलरची जी मेणबत्ती आहे ना, ती नॉर्थ वेस्ट साईड आहे. नॉर्थ वेस्ट म्हणजे काय, उत्तर पश्चिम दिशा असते, त्याच्यामध्ये त्यांनी पिंक कलरची मेणबत्ती रोज एकवीस दिवस तिथे जाळायची आहे. आलं लक्षात? त्यांनी तुम्हाला लक्षात येईल की तुमची नाती चांगली व्हायला लागली आहेत. मग ती घरातली असू दे, बाहेर क्लायंटची असू दे, ऑफिसची असू दे, तुमच्या सोशल सर्कलची असू दे, पण नाती चांगली व्हायला लागतील. तर ह्या तीन प्रोसेस मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. मला वाटतं ह्या प्रोसेस तुम्ही केल्याने नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मकता नांदायला लागेल. आणि मंडळी, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही आहे, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे चॅनलला. आणि सगळ्यात महत्त्वाचं की तुमच्या आयुष्यामध्ये काय ऑब्स्टिकल्स आहेत, काय चॅलेंजेस आहेत, मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि Mysticcal Erra या नावानं तुम्ही Instagram सर्च करू शकता, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तुम्ही माझी वेबसाईट पाहू शकता, ज्यावर तुम्हाला जर कुठले प्रोडक्ट्स हवे असतील तर तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, फेसबुक पेज पण याच नावाने आहे, तर तुम्ही तिथेही लाईक करून ते जॉईन करू शकता. नक्कीच तुमचे सदैव आशीर्वाद मला असेच लाभू देत. तर मंडळी, पुन्हा आपण लवकर भेटू. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा.